नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आली नव्वद क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार आठशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे अकरा हजार पाचशे दोन, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली एकशे पाच क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आले दोनशे दहा क्विंटल, किमान दर आहे दहा हजार दोनशे, कमाल दर आहे अकरा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आली पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये.